नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी पंतप्रधान कृषी सिंचन योजनेच्या अंतर्गत आज दुपारी 12 वाजता वॉटरशेड यात्रेचं शुभारंभ केला आहे. आता ही वॉटरशेड यात्रा नेमकी काय आहे आणि त्याचा शेतकऱ्यांना कसा फायदा होणार आहे, या वॉटरशेड अंतर्गत काय काय प्रकल्प राबवले जाणार आहेत देशभरात, या सगळ्यांची माहिती आजच्या the Agrowon शोमधून आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता या विषयाकडे वळण्यापूर्वी तुम्ही आधी केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान काय म्हणाले ते सुरुवातीला पाहून घ्या.
सेट के अंतर्गत अनेकों प्रकार की संरचनाएं बनाई जाए, जैसे चेक डैम, बोरी बंधान, मेड़ बंधान, परकोलेशन टैंक, खेत तालाब, और ये दोनों काम करेगा, पानी भी बचाएगा और माटी के क्षरण को भी रोक देगा। जल के संचय से धरती में फिर से पानी भरेगा तो जल का स्तर, भूजल का स्तर बढ़ जाएगा और सतही जल भी बह के नहीं जाएगा, वो भरा रहेगा, वो खेतों में सिंचाई के काम आएगा। भरा हुआ सतही जल आसपास के बड़े इलाके में भूजल के स्तर को बढ़ा देगा, उसके कारण भी आप सिंचाई कर पाएंगे। माटी में नमी बनाए रखेगा, माटी के जल धारण की क्षमता को बढ़ाएगा। इसलिए जरूरी है हम वाटरशेड की इस योजना के साथ जुड़े लिए, लेकिन ये काम अकेली सरकार नहीं कर सकती। सरकार के साथ समाज का सहयोग जरूरी है। केवल सरकारी योजनाएं बेजान हो जाती है, इसलिए इस योजना के साथ जनता को जोड़ना है, आपको जोड़ना है, हर गांव को जोड़ना है, गांव के किसानों को जोड़ना है, पंचायतों को, चुने हुए जनप्रतिनिधियों को, माताओं बहनों को, सेल्फ हेल्प ग्रुप को, एनजीओ को जोड़ना है। जन जागरण का एक बड़ा अभियान चलाना है और इसलिए तय किया है वाटरशेड यात्रा निकालने का। ये यात्रा महज कर्मकांड नहीं है, धरती को बचाने का अभियान है, पानी और माटी को बचाने का अभियान है। पानी बचेगा, माटी बचेगी, धरती बचेगी तो तुम भी बचोगे, आपकी जिंदगी बचेगी, आपके बच्चों का भविष्य बचेगा। और इसलिए मैं आपको आह्वान करता हूं, इस विशेष अभियान को सरकारी अभियान ना रहने दें, इसको जनता का आंदोलन बना दें।
तर आता तुम्हाला बेसिक अंदाज आलाच असेल की वॉटरशेड योजना नेमकी काय आहे. या यात्रेतनं केंद्र सरकारचा उद्देश नेमका काय आहे, तर देशातील जे काही सिंचन आहे म्हणजे पाणी आहे आणि त्यासोबतच माती आहे, याचं संवर्धन करण्यासाठी ही वॉटरशेड यात्रा देशभरातील 26 राज्यातून आणि 2 केंद्रशासित प्रदेशातून काढण्यात येणार आहे. म्हणजे या राज्यातनं आणि या केंद्रशासित प्रदेशातनं ही योजना जाणार आहे. वॉटरशेड यात्रेमध्ये 805 प्रकल्पांचा समावेश असणार आहे. ही यात्रा जी आहे ती 60 ते 90 दिवस चालणार आहे. त्यासोबतच यामध्ये 6673 ग्रामपंचायतींचा समावेश असणार आहे. त्यासोबतच यामध्ये 13,587 गावांमधून ही वॉटरशेड यात्रा जाणार आहे. याचा प्रामुख्याने उद्देश काय आहे, 1509 ग्रामसभा आयोजित करण्यात येणार आहे. त्यातनं पाण्याच्या संदर्भात, कृषी क्षेत्रात वापरल्या जाणाऱ्या पाण्याच्या संदर्भात जनजागृती ही केली जाणार आहे. तर 1640 प्रभात फेऱ्या काढूनही लोकांमध्ये याबद्दलची जनजागृती केली जाणार आहे. शेतकऱ्यांमध्ये पाण्याचं प्रमाण कशा पद्धतीनं करण्यात यावा याचंही प्रशिक्षण आणि मार्गदर्शन या यात्रेच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. लोकसहभागाशिवाय पाणी आणि मातीचं संरक्षण संवर्धन शक्य नाही आहे अशी संकल्पना घेऊन केंद्र सरकारने ही यात्रा, वॉटरशेड यात्रा राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. याच्यामध्ये भूमिपूजन अनेक ठिकाणी करण्यात येणार आहे. देशभरातील विविध भागामध्ये हे करण्यात येणार आहे. त्यासोबतच वॉटरशेड महोत्सव हे आयोजित केले जाणार आहेत. वॉटरशेड पंचायतसुद्धा असणार आहे. लोकांच्या सहभागातनं श्रमदान प्रकल्पसुद्धा आणि अभियानसुद्धा या वॉटरशेड यात्रेतनं राबवले जाणार आहेत. त्यासोबतच ज्या भागामध्ये माती आणि पाण्याचं संवर्धन करण्यासाठी जी काही माणसं काम करतायत अशा व्यक्तींना वॉटरशेड पुरस्कारसुद्धा प्रदान केले जाणार आहेत. तर यासाठी ही 26 राज्यातील आणि 2 केंद्रशासित प्रदेशातून ही वॉटरशेड यात्रा काढण्यात येणार आहे. आता हे जरी खरं असलं तरी देशातील जवळपास नीती आयोगाच्या आकडेवारीनुसारच बोलायचं झालं तर अजूनही 45% क्षेत्र हे कोरडवाहू क्षेत्र आहे. मागच्या 6 वर्षात जर का विचार केला तर 2023 पर्यंत 47%हून 55% देशातील सिंचनाखालील क्षेत्र आले असा दावा केंद्रीय नीती आयोगाचे सदस्य रमेश चंद यांनी केलेला होता. आणि त्यानंतर जर का वास्तव बघितलं तर याच्यामध्ये महाराष्ट्राचा क्रमांक बराचसा पाठीमागे आहे. तेलंगणा असेल किंवा आंध्र प्रदेश असेल या राज्यांमध्ये सिंचनाखालील क्षेत्रात वाढ झालेली आहे. मध्य प्रदेश सिंचनाच्या क्षेत्राखाली कृषी सिंचनामध्ये आघाडीवरती आहे, मात्र महाराष्ट्र पिछडीवरती आहे. आता महाराष्ट्राचं नेमकं वास्तव काय आहे तर महाराष्ट्रात आपल्याला माहिती आहे की 82% क्षेत्र हे कोरडवाहू आहे, म्हणजे 18% क्षेत्रच फक्त सिंचनाखाली आहे. ही आकडेवारी लक्षात घेतल्यानंतर महाराष्ट्रातील सिंचनाची अवस्था आपल्या लक्षात येते. याच्या मागे बरीचशी कारणं आहेत. महत्त्वाचं कारण असं आहे की आपल्याकडे जी काही धरणं बांधली जातात आणि जी काही धरणं तयार केली जातात त्या धरणांची अवस्था ही अत्यंत वाईट आहे. कालवे जे काही आहेत ते फुटलेले आहेत. त्या कालव्यातनं जे काही पाणी दिलं जातं ते लाभ क्षेत्रापर्यंत पोहोचत नाही, शेवटच्या शेतकऱ्यांपर्यंत ते पाणी पोहोचत नाही. त्याच्यामुळे त्या भागातील शेतकऱ्यांना या सिंचन कालव्यांचा उपयोग होत नाही. त्यामुळे या कालव्यांची सुद्धा दुरुस्ती करणं गरजेचं आहे. धरणांचीही अवस्था वाईट आहे. धरणांमधूनही मोठ्या प्रमाणात पाण्याची चोरी केली जाते, पाण्याचा वापर केला जातो. एकीकडे आपल्याकडे मराठवाड्यात कोकणातलं पाणी आणू किंवा अन्य भागात पाणी वळू, पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी मराठवाड्यात घेऊन जाऊ, विदर्भात घेऊन जाऊ, अशा प्रकारच्या वल्गना केल्या जातात. पण वास्तवात मात्र जे काही प्रकल्प आहेत आणि ज्या काही घोषणा त्यासाठी केल्या जातात त्याचं पुढे काय होतं याच्याबद्दलची काहीही माहिती समोर येऊ दिली जात नाही. तर हे राजकीय पातळीवरती जी काही राजकीय इच्छाशक्तीचा अभाव आहे त्यामुळे हे सगळं काही घडत असतं, त्याचा आपल्याला वारंवार अनुभव आहे. पण या पद्धतीनं केंद्राच्या पातळीवरती केंद्र सरकारनं आता हे पंतप्रधान कृषी सिंचन योजनेच्या माध्यमातून वॉटरशेड यात्रा सुरू करून याच्या संदर्भात लोकांमध्ये जनजागृती निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. अर्थात शेतकऱ्यांमध्ये पाण्याच्या वापराबद्दल मोठ्या प्रमाणात जनजागृती झालेली आहेच. मुळात मुद्दा आहे तो सिंचनाखालील जमिनीचा आणि सिंचनाखालील क्षेत्र जोपर्यंत वाढत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना दिलासा मिळत नाही. अर्थात यासाठीच केंद्र सरकारचा हा प्रयत्न सुरू आहे. पण महाराष्ट्राची देशाच्या इतर राज्यांच्या तुलनेत जर का अवस्था बघितली सिंचनाखालील तर ती अत्यंत वाईट आहे. तर अशा प्रकारचं हे एक शुभारंभ वॉटरशेड यात्रेचा आज केंद्रीय कृषिमंत्री शिवराजसिंग चौहान यांनी केला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी तुर्तास इथेच थांबतोय. तुमच्या कमेंट मी आवर्जून वाचत असतो, त्यामुळे कमेंट नक्की करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.